नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नाशिक विभागाअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदाची जाहिरात आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही मदतनीस आणि जी अंगणवाडी सेविका आहे यांची जाहिरात नाशिक विभाग, नाशिक जिल्ह्याच्या अंतर्गत आलेली आहे. तर ही नागरी विभागाची आहे मित्रांनो, ग्रामपंचायतची नाही आहे. तर ही नगर परिषद, नगरपंचायत किंवा नगरपालिकेच्या अंतर्गत ही पदभरती निघालेली आहे. तर तुम्ही अगोदर पण पाहिली असेल, माहिती नसेल तर पाहून घ्या. आपण सांगली जिल्ह्याची टाकलेली आहे आणि सोलापूर जिल्ह्याची पण माहिती टाकलेली आहे. तर मित्रांनो, चला आता पुढे पाहू. या ठिकाणी इथे काय काय दिलेलं आहे ते वाचून घेऊ आणि आपल्या जाहिरातीला सुरुवात करूयात व्हिडिओला. तर या ठिकाणी इथं पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा नाशिक जिल्हा यांचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे रिक्त पदे भरतीसाठी अनुक्रमाने कळवण, इगतपुरी, सिन्नर हे तालुके आहेत त्यांच्यातले नाशिक जिल्ह्यातले. देवळा, चांदवड, सुरगाणा, निफाड, दिंडोरी येथील नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत क्षेत्र असलेल्या त्या शहरातील नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रातील जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदावर एकत्रित मानधन तत्त्वावर निवडीसाठी सरळ नियुक्ती बाय नॉमिनेशन भरण्यासाठी रिक्त पद असलेल्या शहरातील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवाराकडून खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहेत. तर चला मित्रांनो, पाहूयात की कोण्या ठिकाणी किती जागा रिक्त आहेत ते. या ठिकाणी सिन्नर आहे, नगरपालिका किंवा नगरपंचायत इथं शॉर्ट फॉर्ममध्ये दिलेलं आहे. सिन्नर आहे. सिन्नरमध्ये कुठं आहे? ITI कॉलेजजवळ आहे. अंगणवाडी चं ठिकाणीचं केंद्राचं ठिकाण दिलेलं आहे. कुठं? ITI कॉलेजजवळ सिन्नरमध्ये आहे. तर इथं सेविका नाही, तर मदतनीसचं एक पद रिक्त आहे. आणि त्यानंतर चांदवड आहे. चांदवडमध्ये सावतानगर आहे. सावतानगरमध्ये सेविकाचं नाही, तर मदतनीसचं एक पद आहे रिक्त. त्यानंतर दिंडोरी आहे. दिंडोरीमध्ये कोळीवाडा म्हणून आहे. कोळीवाडामध्ये सेविकाचं एक पद रिक्त आहे, इथं मदतनीसचं नाही आहे. त्यानंतर अजून दिंडोरीमध्येच कोणतं आहे? कोर्ट गल्ली एक आहे. कोर्ट गल्लीमध्ये सेविकाचं नाही आहे, तर मदतनीसचं एक पद आहे. आणि त्यानंतर कळवण आहे. कळवणमध्ये फुलाबाई चौक आहे. त्यामध्ये सेविकेचं एक पद नाही आहे, मदतनीसचं एक पद आहे.
त्यानंतर सुरगाणा आहे. सुरगाणामध्ये नंबर 1, नंबर 4 दवाखाना पाडा आहे सुरगाणा, नंबर 3 देवीपाडा, त्या ठिकाणी 2 सेविकेचे पद आहेत आणि मदतनीसचं एक पण पद नाही आहे त्या ठिकाणी. त्यानंतर इगतपुरी आहे. इगतपुरीमध्ये जोगेश्वर नावाचं ठिकाण आहे. जोगेश्वरच्या ठिकाणी या ठिकाणी काय सेविकेचं एक पण पद नाही, मदतनीसचं एक पद आहे. त्यानंतर देवळा आहे. देवळामध्ये मारुती पाडा म्हणून आहे ठिकाण, केंद्र आहे त्यांचं. त्या ठिकाणी मदतनीसचं एक आहे रिक्त पद. अजून देवळामध्येच कुठलं आहे? देवळामध्ये मालेगाव रोड देवळा म्हणून एक आहे. या ठिकाणी एक पद रिक्त आहे. कुठलं आहे तर ते सेविकाचं आहे, मदतनीचं पद रिक्त नाही आहे तिथं. निफाड म्हणून आहे. निफाडमध्ये पाहू शकता तुम्ही. निफाडमध्ये राजवाडा पाण्याची टाकी 1, अहिल्यानगर, रामनगर, निफाड 8, बस्तर वस्ती, उगाव रोड या ठिकाणी दिलेलं आहे. 5 आहेत मदतनीस आहेत पदं. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहिलं तर टोटल सेविकेचे पद 4 आहेत आणि 11 मदतनीसचे पद आहेत. तर अशा पद्धतीने हे होतं. तर शैक्षणिक अर्हता काय लागते त्याच्यासाठी? तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. शैक्षणिक अर्हता लागते 12वी पास आहे. शैक्षणिक अर्हता अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा समकक्ष अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. वास्तविक स्थानिक रहिवासी असण्याची अट आहे, म्हणजे तुमची तिथलेच प्रॉपर रहिवासी असावं असं सांगितलेलं आहे. उमेदवार महिला स्थानिक रहिवासी असावी. स्थानिक रहिवासी म्हणजे ज्या शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केलेला असेल त्या शहरातील नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. यासाठी रहिवासी दाखला म्हणून शासकीय दस्तऐवज जसे की आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, तहसीलदार, वार्ड अधिकारी यांचे रहिवासी दाखला इत्यादी जोडणे आवश्यक आहे. तुम्हाला एवढ्यापैकी एखादं पाहिजे तुमच्याकडे जवळ. आधार कार्ड असेल, मतदान ओळखपत्र असेल किंवा तहसील वॉर्ड किंवा वार्ड अधिकारी यांचं जे काही असेल प्रमाणपत्र तुमचं रहिवासी त्या विभागातलं, जिथे जागा सुटली आहे त्याच विभागातलं बरं, दुसऱ्या ठिकाणचं नाही जमणार तुम्हाला. त्यानंतर वयाची अट आणि पुरावा सांगितलेला आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष दिलेली आहे आणि जे विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी 40 वर्षाचं सांगितलेलं आहे. आणि वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचं तुमच्याकडे दाखला असावा असं सांगितलेलं आहे. त्यानंतर 10वी उत्तीर्ण बोर्डाचे प्रमाणपत्र, जन्म नोंदणी चा दाखला, सत्यप्रत जोडणे आवश्यक राहील. उमेदवारांनी किमान व कमाल वय हे जाहिरातीत प्रसिद्धीच्या दिनांकास गणण्यात येईल. म्हणजे जाहिरात प्रसिद्ध झाली तेव्हापासून तुमचं वय गणण्यात येणार आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचं काय सांगण्यात आलेलं आहे यामध्ये, लहान कुटुंबाबाबत दिनांक 27/2/2024च्या शासनाच्या निर्णयाला लागू राहील. वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास लहान कुटुंबाची अट लागू राहील. उमेदवारास दोनपेक्षा जास्त अपत्य दत्तक अपत्यासह, म्हणजे तुम्ही दत्तक जरी घेतला असेल एखादं, त्या अपत्यासह तुम्हाला किती दोनच पाहिजेत अपत्य, ह्यात असले तरच तुम्हाला अर्ज जोडता येतं, त्यापेक्षा जास्त नसावं. अर्जासोबत दिलेल्या नमुन्यात लहान कुटुंबाचे बाबतचे प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यक राहील, अन्यथा अर्ज हा अपात्र ठरण्यात येणार आहे तुमचा. त्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान काय सांगण्यात आलेलं आहे. मदतनीस रिक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांस मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवारांनी नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेसाठी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. उमेदवार जर विधवा असल्यास काय सांगण्यात आलेलं आहे, पतीचे मृत्यूचे नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला जोडावे लागणार आहे त्यासोबत. आणि उमेदवार जर अनाथ असेल, अनाथ असल्यास काय संबंधित विभागीय उपायुक्त महिला व बालविकास विभाग यांच्याकडील प्रमाणपत्र जोडावे लागणार आहे तुम्हाला. मागासवर्गीय असल्यास काय सांगण्यात आलेलं आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेली जातीच्या प्रमाणपत्राची प्रत जोडणे तुम्हाला आवश्यक आहे. आणि अनुभवाचं काय सांगण्यात आलेलं आहे या ठिकाणी, अनुभव शासनीय यंत्रणेतील अंगणवाडी मदतनीस म्हणून कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव तुम्हाला असल्यास अनुभवामध्ये असलेले गुण देण्यात येणार नाहीत. म्हणजे तुम्हाला अनुभवासाठी असलेले गुण देण्यात येणार नाहीत या ठिकाणी सांगण्यात आले. असा अनुभव उमेदवारास असल्यास त्याबाबतचे सक्षम अधिकाऱ्याने अनुभव प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. त्या अधिकाऱ्याने तुम्हाला अनुभवाचं प्रमाणपत्र दिलेलं आहे, ते प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे असं सांगितलेलं. मान्यताप्राप्त खाजगी व स्वयंसेवी अनुदानित किंवा विना अनुदानित संस्थेतील कामाचा अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. याबाबत कोणतेही युक्तिवाद उमेदवारांनी केल्यास अपात्र ठरण्यात येईल. म्हणजे तुमचं स्वयंसेवी संस्था असेल किंवा अनुदानित किंवा विना अनुदानित संस्था असेल, त्यामध्ये तुम्ही काम केलं असेल तर त्या कामाचा अनुभवाचा इथं ग्राह्य धरला जाणार नाही आणि तसा युक्तिवाद जर तुम्ही केला तर तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे या ठिकाणी. त्यानंतर उमेदवाराने अर्जामध्ये नगरपालिका, नगर पंचायत किंवा नगर परिषद शहराच्या नावाचा उल्लेख करणे आवश्यक आहे. एका उमेदवाराने एका पदासाठी एकच अर्ज सादर करावा. उमेदवाराने एका पदासाठी तसेच वेगवेगळे अर्ज सादर केल्यास एकच अर्ज विचारात घेण्यात येईल. त्याबाबत उमेदवाराशी कोणतेही पत्रव्यवहार केले जाणार नाही.
त्यानंतर शहराचे नाव, अंगणवाडी ठिकाण नाव, पदाचे नाव नमूद केलेले नसेल, अर्ज पूर्ण भरलेला असेल, खाडाखोड असेल तर उमेदवारांनी विहित ठिकाणी स्वाक्षरी नसणे तसेच अर्जाच्या सोबत आवश्यकता प्रमाणपत्राच्या छायांकित व स्वाक्षरीकृत प्रत नसणे इत्यादी कारणामुळे अर्ज अपात्र ठरण्यात येईल व त्यासंबंधी उमेदवाराला कळविण्यात येणार नाही. म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना व्यवस्थितरित्या भरा, खाडाखोड करू नका, स्वाक्षरी व्यवस्थितरित्या करा तुमची, जिथे जिथे लागते तिथे. जर नाही केली तर तुमचं फॉर्म आहे तो अपात्र ठरवला जाईल आणि अपात्र ठरवला आहे म्हणून हे तुम्हाला कळवलं पण नाही, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थितरित्या फॉर्म भरा. अंतिम दिनांकानंतर म्हणजेच 18/2/2025 नंतर आलेल्या किंवा डाकेने म्हणजे पोस्टाने विलंब झालेले अर्जाचा विचार केला जाणार नाही. त्याच्या अगोदरच तुम्हाला 18 तारखेच्या अगोदरच तुम्हाला फॉर्म तुमचा आले पाहिजे. निवड कार्यपद्धती काय आहे? तर महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिलेला आहे इथे. त्यानंतर याच्या परिशिष्टानुसार उमेदवाराने अर्जासोबत जोडलेली कागदपत्रे इयत्ता 12वी, पदवी किंवा पदव्युत्तर, D.Ed., B.Ed., संगणक प्रशिक्षण, विधवा, अनाथ, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिक दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिक मागासदृष्ट्या अंगणवाडी सेविका मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव आधारित गुण दिले जाणार नाहीत. उमेदवारास मिळालेल्या एकूण गुणांकानुसार गुणक्रमांकाने त्यांची लिस्ट लावण्यात येणार आहे. पदाच्या संख्येनुसार करण्यात येईल. लेखी परीक्षा अथवा त्यांनी काय सांगितलं, एकूण गुणक्रमांक पात्र उमेदवारांना शहरातील रिक्त पदाच्या संख्येनुसार निवड करण्यात येईल. या पदाकरता लेखी परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही. अर्जासोबत जोडलेली प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे उमेदवारांना गुण देऊन प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यावर अर्ज करणाऱ्या उमेदवारांना आक्षेप जर असेल, काही तक्रार असेल तर ती तक्रार 10 दिवसाच्या आत लेखी तक्रार तुम्हाला द्यायची आहे. कुठं द्यायची आहे तर बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा नाशिक या ठिकाणी कार्यालयात सादर करायची आहे आणि या तक्रारीची शहानिशा करून अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल व निवड प्रक्रियेचे वेळापत्रक यासोबत देण्यात आलेले आहे. त्यानंतर निवड प्रक्रिया सुरू झाल्या या ठिकाणी सांगण्यात, निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर किंवा नियुक्तीनंतर कोणत्याही क्षणी उमेदवारांना अर्जात किंवा अर्जासोबत दिलेली माहिती अगर कागदपत्रे खोटी सादर केलेली किंवा खरी माहिती दडवून ठेवल्याच्या निदर्शनास आल्यास त्या उमेदवाराला उमेदवारी नियुक्ती सदर प्रक्रियेपासून कोणत्याही टप्प्यावर निवड झाल्यानंतरही रद्द करण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीवेळी मूळ कागदपत्रे सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा निवड प्रक्रियेतून अपात्र केले जाईल. तुमची जर निवड झाली आहे, तुम्ही खोटी माहिती दिलेली असेल किंवा खरी माहिती तुम्ही लपवून ठेवली असेल तर तुमची नियुक्ती काय केली जाईल, रद्द केली जाईल आणि तुमची नियुक्ती झाल्याच्या नंतर पण तुम्हाला रद्द करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आणि अजून एका उमेदवाराने त्यांच्या निवडीच्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष दबाव असल्यास त्यास निवडीच्या प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. त्यांनी जर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, आमदार खासदाराला सांगण्याचा प्रयत्न केला तर तो रद्द करण्यात जाईल. अंगणवाडी सेविका मदतनीस यांना शासकीय नियमानुसार एकत्रित मानधन देय राहील. शासनाने वेळोवेळी करण्यात आलेले वाढ व नियमानुसार अनुज्ञेय राहील. मात्र मानधन व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे भत्ते सवलती अनुज्ञेय नाही. अंगणवाडी सेविका मदतनीस हे एकत्रित मानधनावरील कायम मानधन स्वरूपाचे पद आहे. संबंधित शहरातील अंतिम निवड यादी जाहीर झाल्यानंतर गुणक्रमांके सेविका मदतनीस यांची निवड करण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवारांना त्या त्या शहरातील कोणत्याही अंगणवाडी केंद्रावर काम करावे लागेल. उमेदवाराची एकदा नियुक्ती झाल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत त्याची इतर ठिकाणी बदली करता येणार नाही. तसेच त्यांच्या निवासस्थानापासून नियुक्ती देण्यात आलेल्या ठिकाणापर्यंत कोणतेही प्रवास भत्ता अनुज्ञेय राहणार नाही. त्याप्रमाणे नियुक्ती झालेल्या ठिकाणी सतत गैरहजर राहिल्यास त्यांची नियुक्ती खंडित करण्यात येईल. म्हणजे उदाहरणार्थ मित्रांनो, तुमच्या घरचे जी कोणाची असेल निवड झाली असेल त्या ठिकाणी आणि तुम्ही कंटिन्यू जात बी नसाल तरी तुमची नियुक्ती रद्द करण्यात येईल किंवा तुमचं तिथून एक 5 किलोमीटरवर दूर आहे ते नगर परिषद नगरपंचायतचं ठिकाणाची ती तुमची अंगणवाडी सेविका असेल तुम्ही किंवा तुम्ही मदतनीस असाल तर तुम्हाला जाण्या येण्यासाठी जो अवधी लागतो तुमचा अर्धा तास असेल, 1 तास असेल किंवा ॲटोचा खर्च, जाण्या येण्याचा खर्च असेल तुमचा, तो खर्च त्यांनी देणार नाही, त्यांनी असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी प्रतीक्षा यादीविषयी त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर प्रतीक्षा यादीमध्ये सांगितलेलं आहे की एकूण प्राप्त झालेल्या गुणाच्या आधारावर उमेदवाराची प्रतीक्षा यादी ठेवण्यात येईल. काही कारणामुळे उमेदवार नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून 30 दिवसात रुजू न झाल्यास किंवा त्याची अपात्र ठरवण्यात आल्यास प्रतीक्षा यादीतील गुणक्रमांकानुसार पुढील उमेदवाराची नियुक्ती देण्यात येईल. सदर क्षेत्रातील कोणत्याही कारणास्तव पद रिक्त झाल्यास किंवा नवीन पद निर्मिती झाल्यास प्रतीक्षा यादीतील उमेदवारास गुणक्रमांक नियुक्ती देण्यात येईल. सदर प्रतीक्षा यादी हिचा निकाल जाहीर झाल्यापासून 1 वर्ष वैध राहील. म्हणजे मित्रांनो, आता उदाहरणार्थ त्यांनी काय करणार आहेत, प्रतीक्षा यादी पण जाहीर करणार आहेत. प्रतीक्षा यादी जाहीर केल्याच्या नंतर समजा आता माझं सिलेक्शन झालं आणि मी जॉईनिंगच नाही झालो आणि एखादं प्रतीक्षा यादीमध्ये असेल म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये असेल तर त्याचं सिलेक्शन करण्यात येईल. किती त्यांना एकूण 30 दिवसाचा त्यांना अवधी देण्यात येणार आहे. 30 दिवसात तुम्ही जॉईन करून घ्या. जर 30 दिवसात त्यांनी जॉईन नाही केले तर प्रतीक्षा यादीमध्ये जे वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांना तिथं बोलवण्यात येईल. आणि ही प्रतीक्षा यादी किती 1 वर्षासाठी राहणार आहे मित्रांनो वैध.
एक वर्षासाठी त्यांनी एक वर्षात कधी बी त्यांनी जर हे केलं, पद सोडलं तरी तुम्हाला निवड तुमची होऊ शकते तिथं. अपील मदतनीस या पदावर घोषित निवड संदर्भात कोणतेही उमेदवार तक्रार असल्यास निवड यादी घोषित झाल्यापासून 30 दिवसाच्या आत जर इथं काही तुम्हाला तक्रार असेल ही निवडीमध्ये तर तुम्ही विभागीय उपायुक्त महिला व बालविकास नाशिक जिल्हा नाशिक यांच्याकडे तक्रार करता येईल व माननीय विभागीय उपायुक्त महिला व बालविकास नाशिक जिल्हा नाशिक विभाग यांनी दिलेल्या निर्णयाने तहसीलदारा तक्रारीचे समाधान झाले नसल्यास, जर तुमचं तक्रार केली तुम्ही आणि त्यांनी जर तक्रार हे केलं सांगितलं असेल तुम्हाला, तर तक्रारीचं जर समाधान नाही झालं तर तुम्ही काय करू शकता, आयुक्ताकडे जाऊ शकता. आधी उपायुक्ताकडे जाऊन तुम्ही तक्रार करू शकता आणि जर तक्रारीचं समाधान नाही झालं तर तुम्ही आयुक्ताकडे जाऊन तक्रार करू शकता. कुठल्या आयुक्ताकडे? तर एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्याकडे 60 दिवसात तुम्ही अपील तुमची दाखल करू शकता. 60 दिवस, 2 महिन्यात तुम्ही कधी पण तुम्ही अपील जाहीर करू शकता, बरोबर आहे. कधी म्हणजे कसं, ते एक्झाम झाल्याच्या नंतर लगेच 30 दिवसाच्या आत तुम्हाला ही तक्रार करायची आहे. आधी करायची उपविभागीय आयुक्ताकडे, जर त्यांच्याकडे तुमचं समाधानकारक उत्तर नाही भेटलं तर तुम्ही आयुक्ताकडे तक्रार करू शकता. ते समाज कल्याण आपलं महिला बालविकास अधिकारी उपायुक्त आपल्या आयुक्ताकडे, दुसऱ्याकडे नाही करू शकत. सेवा समाप्तीची वयाची अट काय सांगितलेली आहे? नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी शासन निर्णयाद्वारे सेवानिवृत्ती दिनांक निश्चित केलेली आहे. तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस यांची सेवाची वयाची किती 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत किंवा त्या शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्याच्या यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत सुरू राहील. म्हणजे 60 वर्षापर्यंत आहे मित्रांनो वयाची अट तुमची रिटायर होण्याची, म्हणजे सेवा समाप्तीची. आणि या ठिकाणी अजून काय आहे, जाहिरातीमधील कोणत्याही मुद्द्यावर साक्षांकच अगर संदिग्ध निर्माण झाल्यास, काही तुम्हाला हे आला असेल डाऊट वगैरे, तर तुम्ही दिनांक 2/2/2023 ते 18/2023, दिनांक 13/12/2023, 27/2/2024 आणि दिनांक 30/1/2025 रोजी महिला व बालविकास विभागाच्या निर्णयाची तरतुदीच्या अंतिम राहील. म्हणजे त्यांचे निर्णय झालेले आहेत. ते आता हे माणसाने ही तर तारीख होऊन गेली सर, पण ह्या तारखेला जो निर्णय झालेले होते त्यांचे जे काही असतील शासनाच्या विभागाचे जे निर्णय त्यांच्या अंतिम राहतील. त्यांची तरतूद जी तरतूद केल्या होत्या त्यांनी या तारखेला सर्व त्या तारखेच्या तरतुदीनुसार अंतिम राहतील ते निर्णय. जर तुम्हाला काही डाऊट आला, काही त्याच्यामध्ये वाटलं संदिग्धपणा, तर ते हे साठी पत्रव्यवहारासाठी काय सांगण्यात आलेलं आहे इथे, तर भरती प्रक्रियेसंदर्भात अर्जदारास कोणत्याही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना हे जाहिरातीमधील अटी व शर्तीप्रमाणे असून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना कार्यालयीन नोटीस बोर्डावर लावण्यात येतील. आता तुम्हाला काही सूचना वगैरे जरी नवीन अपडेट झालं तर तुम्हाला कुठं भेटणार आहेत? त्यांच्याच कार्यालयाच्या नोटीस बोर्डावरती तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. महत्त्वाची सूचना त्यांनी काय सांगितलेली आहे? तर सदर भरती प्रक्रियेत उपरोक्त शासन निर्णय दिनांक 2/2/2023 ते दिनांक 30/1/2025 अन्वये राबविण्यात येणार असून नियुक्ती गुणवत्ता यादीनुसार करण्यात येणार आहे. नियुक्ती कशी गुणवत्ता यादीनुसार करण्यात येणार आहे. करिता उमेदवाराने कोणत्याही भूलपातांना अथवा बळींना पडून बळी म्हणजे अफवांना बळी पडू नये. म्हणजे एखादं कोणी काय म्हटलं, पैसे देतो, काही देतो, काही होते असं या ठिकाणी सेटिंग चालते असं बोलतात ना काही, ते तर तुम्ही त्यांना त्या भूलपाताला बळी पडू नका असं सांगितलेलं आहे. किंवा पैसे द्या, मी करून देतो काम तुमचं, असं जरी म्हणत असेल तर त्या याला बळी पडू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे या ठिकाणी. तर अजून काय आहे? अर्ज सादर करण्याचा पत्ता दिलेला आहे त्यांनी. बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी जिल्हा सांगली, सॉरी, नागरी जिल्हा नाशिक आहे, कारण मी आधी थोड्या वेळापूर्वी सांगलीचं घेतलं, त्याच्यामुळे ते सांगली तोंडात आलं. नाशिक जिल्ह्याच्या अंतर्गत आहे. कार्यालयाचा पत्ता दिलेला आहे silver moon flat number 1, dream सिटीजवळ, सहकार नगर, रामदास स्वामी मार्ग, नाशिक. इथं पिनकोड दिलेला आहे, त्याचा दूरध्वनी क्रमांक पण दिलेला आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती आहे मित्रांनो. आणि इथे या ठिकाणी त्यांनी भरती प्रक्रियेचं वेळापत्रक दिलेलं आहे. भरती प्रक्रियेचं जे वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे बघा. इथं काय दिलेलं आहे? अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी जाहिरात देऊन उमेदवाराचे अर्ज मागविणे. अर्ज मागवण्याची कधीपासून सुरुवात झालेली आहे? तर जाहिरात प्रसिद्ध केल्याच्या दिनांकापासून 10 दिवस, म्हणजेच 5/2/2025 ते 18/2/2025 पासून सुरू झालेला आहे अर्ज मागवायला. तर मित्रांनो, व्हिडिओ टाकायला थोडासा लेट झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तर तुम्ही, माझं म्हणणं आहे की फॉर्म आत्ता तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर लगेच अप्लाय करून टाका आणि किंवा तुमचं जवळचं तिथंच असेल जिल्ह्याचं ठिकाण तर तुम्ही नेऊन देऊ शकता तिथे. तर प्राप्त अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी तयार करणे, परिशिष्ट ए नुसार गुण देणार आहेत. तर अर्ज प्राप्त करण्याच्या अंतिम तारखेनंतर 5 दिवसात, म्हणजे अर्ज प्राप्त करण्याची जी अंतिम तारीख असेल त्याच्या 5 दिवसात ते तयार करणार अर्जाची छाननी वगैरे. तर दिनांक कोणती आहे? तर 20/2/2025 ते 27/2/2025पर्यंत त्यांनी सर्व त्या अर्जाची छाननी वगैरे करणार आहेत. आणि गुणवत्ता यादी संदर्भात काय सांगितले? गुणवत्ता यादीची पडताळणी व समितीने मान्यता घेणे, समितीची मान्यता घेणे आणि परिशिष्ट ब मधील तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करणे. आता नोटीस बोर्डावर कधी प्रसिद्ध करणार आहेत त्यांनी? गुणवत्ता यादी प्रविष्ट परिशिष्ट अनुसार गुण देऊन प्रसिद्ध केल्यानंतरचे पुढील 3 दिवस. गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली की त्याच्यानंतरच्या पुढचे 3 दिवस त्यांनी, म्हणजेच 27ला झालं त्यांचं हे देणं, अर्जाची छाननी वगैरे झाली की त्यांनी 28/2/2025 ते 4/3/2025 दरम्यान त्यांनी काय करणार आहेत, गुण त्यांचे याच्यावर नोटीस बोर्डावरती लावणार आहेत. अजून काय आहे तर नोटीस बोर्डावर प्रसिद्ध यादीतील उमेदवारास हरकती, आक्षेप, तक्रारीबाबत शहानिशा करून गुणवत्ता यादी सुधारणा करणे असं सांगितलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी यादी घोषित केल्याच्या दिनांकापासून 10 दिवसाच्या आत तुमच्या काही हरकती असतील किंवा तुम्हाला काही आक्षेप असेल त्या लिस्टविषयी, त्या नोटीस बोर्डावरती जी लिस्ट लावली आहे त्यांची तक्रार तुम्ही शहानिशा करण्यासाठी किंवा तुमचे ते ऑब्जेक्शन असतील तर घेण्यासाठी त्यांनी दिनांक दिलेले आहे 5/3/2025 ते 19/3/2025पर्यंत त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये सुट्टीचे, शासकीय सुट्टीचे दिवस वगळलेले आहेत सर्व याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर यांनी काय सांगितलेलं आहे, अंतिम यादीतील भरावयाच्या पदासाठी गुणक्रमांकानुसार उमेदवारांनी निवड करणे, नियुक्तीस निर्गमित्र करणे. म्हणजे नियुक्तीला कधी त्यांनी सांगणार आहेत, अंतिम यादी कधी, अंतिम यादी प्रसिद्ध केल्याच्या नंतर म्हणजेच त्यांनी 20/3/2025ला तुम्हाला नियुक्तीसाठी पत्र देऊ शकतात अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता अर्जाचा नमुना दिलेला आहे. इथे अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असेल त्यांच्यासाठी अर्जाचा नमुना दिलेला आहे. या ठिकाणी फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र दिलेलं आहे, सोबत जोडणं अनिवार्य आहे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र. त्यानंतर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने त्यांनी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. अजून एक मिनिट हा, काय असेल तर अजून सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. असं अजून काही माहिती नाही होती तेवढी तुम्हाला मी सांगितली. तर थोडीशी लेंथी झालेला आहे व्हिडिओ. तर मित्रांनो, काळजी करू नका, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुमचं सिलेक्शन होईल. आणि माहिती कशी वाटली ही नक्की कळवा. आपल्या जवळच्या बंधूंना मी विनंती करतो की त्यांनी भगिनीला त्यांच्या पाठवावं जवळच्या, त्यांना कदाचित त्यांचा जरी थोडासा जरी एखादा महिलेला हातभार लागला तरी खूप झालं त्यांच्यासाठी. 7,500-7,000 रुपये भरपूर झाले. आणि तसं आता 10,000 रुपये केलेलं आहे मानधन, त्याच्यामुळं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अपडेट राहण्यासाठी मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि thank you.